नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Raver Lok Sabha मतदारसंघात भाजप महायुतीच्या उमेदवार व एकनाथ खडसे यांच्या स्नुषा विद्यमान खासदार रक्षा खडसे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रीराम पाटील तसेच वंचित बहुजन आघाडीकडून संजय ब्राह्मणे अशी तिरंगी लढत रंगेल असे दिसत आहे. सासरे एकनाथ खडसेंचे भक्कम पाठबळ मिळणार असले तरी रक्षा खडसेंसाठी गेल्या दोन निवडणुकांसारखी ही लढत नक्कीच नसेल. रावेर लोकसभा मतदारसंघात ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये केलेली घरवापसीची घोषणा भाजपसाठी अनुकूल ठरेल का, हेही आगामी काळच ठरवेल. फेररचनेआधीच्या जळगाव व आताच्या रावेर मतदारसंघात 1999 नंतर भाजपने पराभव अनुभवलेला नाही. 1998 ते 1999 असा दीड वर्षाचा काळ वगळता आधीही या मतदारसंघाने भाजपलाच कौल दिल्याचे दिसून येते. जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागात एकनाथ खडसेंचे बऱ्यापैकी वर्चस्व आहे. 2014 व 2019 या दोन्ही लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींची लाट होती. भाजपचे प्राबल्य आणि मोदी लाटेच्या फायद्याने दोन्ही वेळेस रक्षा खडसे 3 लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी झाल्या. आता सलग तिसऱ्यांदा त्यांना पक्षाने संधी दिली आहे. परंतु गेल्या 5 वर्षात मतदारसंघातील तापी पूर्णा नद्यांच्या पुलाखालून बऱ्यापैकी पाणी वाहून गेल्याचे दिसते. 2020ला एकनाथ खडसेंनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, मात्र रक्षा खडसे भाजपातच राहिल्या. आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या वेळी खडसेंनी पुन्हा भाजपात येण्याची घोषणा केली. काही दिवसात त्यांचा प्रवेश होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे भाजपने रक्षा खडसेंना दिलेली उमेदवारी आणि दुसरीकडे खडसेंची घरवापसी ही या लढतीत भाजपाच्या पथ्यावर पडणारी ठरेल असे मानले जाते. मात्र ही निवडणूक एकतर्फी नाही. खडसेंच्या भाजप प्रवेशाने आणि रक्षा खडसेंना त्या माध्यमातून मिळालेल्या पाठबळाने त्यांची बाजू एकीकडे भक्कम वाटत असेल, मात्र गेल्या 3 वर्षांपासून स्वतः खडसे राष्ट्रवादीत होते. त्यामुळे रक्षा खडसेंच्या उमेदवारीला भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांचा विरोध होता. ही नाराजी लपून राहिलेली नाही. प्रत्यक्ष मतदारसंघातील सामाजिक रचना, 10 वर्षानंतर केंद्र सरकारच्या विरोधातला अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर हे मुद्दे निवडणुकीत प्रभावी ठरू शकतात. शिवाय यंदा मोदी लाटेचा प्रभाव दिसत नाही. परिणामी या निवडणुकीतही 3-4 लाखांच्या मताधिक्याने भाजप उमेदवार विजयी होईल अशी शक्यता दिसत नाही. याबरोबरच केळी उत्पादकांच्या समस्या, मेगा रिचार्जसह सिंचन प्रकल्प व 10 वर्षात महामार्ग चौपदरीकरणाचे नेटवर्क, रखडलेला बुऱ्हाणपूर तळोदा महामार्ग हे मुद्दे महत्त्वाचे ठरू शकतात.
महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे. तर जातीय समीकरणांचा विचार करता राजकारणातील नवीन चेहरा, कृषी उद्योजक म्हणून संपर्क, कोरी पाटी या त्यांच्या जमेच्या बाजू आहे. शिवाय मतदारसंघातील मराठा व मुस्लिम समाजाचे समीकरण त्यांच्या पथ्यावर पडू शकते.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.